नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला भेंडीची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग करून पाहूया. हे बघा, आपण ना प्रथम सर्व भेंडी कापून घेऊया. भेंडी कापून झाल्याच्यानंतर कांदा, टोमॅटो वगैरे सर्व कापून घेऊया आणि मग भाजी करायला घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने मी ही भेंडी कापून घेते. मसाला भेंडी करताना आपण उभी कापू शकतो. अशी ही साध्या पद्धतीत भेंडी करत असताना ही अशी आपण आडवी कापायची. छान बघा कोवळी भेंडी मिळाली आहे. अशी छान भेंडी मिळाली की भाजी पण एकदम व्यवस्थित होते. हे बघा, ही गावठी भेंडी आहे, मस्त भेंडी आहे. हे बघा, अशा तऱ्हेने मी आता कापून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, ही भेंडी छान आपली हे झाली आहे, कापून झाली आहे. आता आपण ही भाजून घेऊया कढईमध्ये घालून. ही कढईमध्ये घालून घेते आणि मग भाजून घेऊया. आपण ही थोडी लाल आणि अशी नरम व्हायला पाहिजे, अशा प्रकारे आपण ती भाजून घेऊया. हे बघा, आता ही थोडी टणक आहे ना, तर थोडी नरम व्हायला पाहिजे आणि भाजली गेली पाहिजे. आता ही मी भाजून घेते व्यवस्थित. भाजत असताना व्यवस्थित असं परतून घेत राहायचं. आता ही संपूर्ण आपण भेंडी भाजून घेऊया, कारण जेणेकरून ह्या लोखंडीच्या कढईला तो डीग व्यवस्थित लागला जातो. हे बघा, आता हे मी सर्व भाजून घेते भेंडी. हे बघा, हा जो सर्व डीग असतो ना, हा सर्व ह्या कढईला लागून जातो. मग आपल्याला नंतर भाजी करताना सोपं पडतं, मग भाजी अशी चिकट होत नाही. म्हणून प्रथम अशी भेंडी भाजी भाजून घेतात. हे बघा, आता आपण ही व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा, मी अगदी इतकीच भेंडी भाजते. मी कोकम घालून ज्या वेळेला भाजी करते त्यावेळेला जास्त भेंडी भाजते. आता मी ही तुम्हाला माझी पहिली पद्धत दाखवलेली आहे. आता आपण ही भेंडी काढून घेऊया आणि मग कांदा वगैरे भाजायला घेऊया आणि भाजी करायला घेऊया. आता मी गॅस बंद करून ही भेंडी काढून घेते आणि इतक्या प्रकारे तशी मी भाजून घेते. हे बघा, मी कढईमध्ये असं तेल तापत ठेवलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा घालून घेऊया. थोडंसं तेल तापल्यावर कांदा घालून घेऊया. हे बघा, तेल तापत आलं आहे. आपण आता ही 5 ते 6 मी तिखट मिरच्या घेतल्या आहे, कारण भेंडीच्या भाजीमध्ये तिखट मिरच्या घातल्या काय छान भाजी होते. एकदम गोडूस गोडूस भाजी बरी लागत नाही, त्यामुळे तिखट मिरच्या घ्यायच्या. आता हा कांदा छान असा आपण परतून घेऊया. कांदा थोडा नरम झाला का मग टोमॅटो घालून घ्यायचे. हा कांदा मी थोडा आता परतून घेते. हे बघा, कांदा नरम होत आला. आपल्याला कांदा लाल करायचा नाही आहे, फक्त नरम करायचा आहे. हा आता कांदा छान असा व्यवस्थित नरम झाला आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये टमाटर घालून घ्यायचे. टमाटर पण थोडे नरम होईपर्यंत परतू द्यायचे.
आता हे छान मी टमाटर थोडे नरम होईपर्यंत शिजू देते यामध्ये. हे बघा, आपण आता हे टमाटर व्यवस्थित परतून घेतले. ते नरम होण्यासाठी आपल्याला शिजू द्यायचे आहेत ना, त्यासाठी आपल्याला बारीक गॅस करून थोडा वेळ ह्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ते टमाटर जरा पटकन नरम होतील. हे बघा, हा टोमॅटो थोडा नरम होत आला आहे. आता आपल्याला ना यामध्ये हळद आणि घालून घ्यायची आहे. मी हळद घालून घेते. हे बघा, 1 चमचा हळद घालून घेते आणि व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा, आपण आता छान परतून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ही भाजलेली भेंडी आहे ना ती घालून घ्यायची आहे. छान होते अशा पद्धतीने भाजी, करून पहा. आता हे व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊन परत मीठ घालायचं आणि मग परतून घ्यायचं. आता मी हे पहिले व्यवस्थित परतून घेते. हे बघा, मी छान परतून घेतलं आहे. तर आपल्याला ह्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता मी ह्यामध्ये मीठ घालून घेते. अळणी असलं तरी चालेल, पण थोडंसं मीठ कमीच घालायचं. आणि व्यवस्थित आता मी परतून घेते. हे बघा, हे असं मीठ परतून घेतलं तर मीठ बीठ व्यवस्थित लागतं भाजीत. bhendichi bhaji बरी लागतं, चपातीबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, बरी लागतं. आणि आता गॅस बंद करून थोडा वेळ आपण झाकण मारून ठेवूया. आता मी हे थोडा परतून घेतल्यावर झाकण मारून ठेवते. हे बघा, असं 5-1 मिनटं झाकण मारून ठेवल्यावर हे बघा, 2-3 वेळा मी झाकण मारून ढवळून घेत होती भाजी. आता आपण ही हे बघा व्यवस्थित अशी माझी भाजी ही तयार झालेली आहे भेंडीची. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे, म्हणजे ओल्या नारळाचं खोबरं आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे ओल्या नारळाचं खोबरं घालून घेऊया. हे बघा, हे ओल्या नारळाचं खोबरं घालून छान अशी भाजी आपण आता परतून घेऊया. मी छान अशी ही भाजी परतून घेते. हे बघा, आपण खोबरं घातल्यावर ना झाकण न ठेवता थोडा वेळ ही गॅसवर परत शिजू द्यायची व्यवस्थित, जेणेकरून खोबऱ्याला पण मीठ मसाला व्यवस्थित लागला जातो. आता हे व्यवस्थित मी थोडा वेळ शिजू देते.
हे बघा, आता आपली ही भेंड्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते. हे बघा, अशी मस्त छान अशी तयार होते. चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते. आपण करून पहा. साध्या सोप्या पद्धतीमध्ये हिरवी मिरचीचा वापर करून ही मी भाजी केलेली आहे. हे बघा मंडळी, आपली भेंडीची भाजी हिरवी मिरची घालून कांदा वगैरे टोमॅटो घालून ही तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित मी भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा.